राधानगरी तालुक्यातील तुरंबे परिसरात यावर्षी ऊसतोड हंगाम सुरू झाल्यानंतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर आर्थिक आणि मानसिक ताण वाढू लागलाय. ऊस तोडणी, बांधणी आणि भरण्याची जबाबदारी शेतकऱ्यांवरच असल्यानं त्यांची चांगलीच दमछाक होतीये. ऊस लवकर कारखान्यात जावा आणि शेत शिवार रिकामं व्हावं या अपेक्षेनं अनेक शेतकरी स्वतःच ऊस तोडणी करताना दिसत आहेत. राधानगरी तालुक्यात ऊसतोड हंगामाच्या सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांना ऊस तोडून आणि भरून द्यावा लागतोय. शिवार रिकामं व्हावं म्हणून शेतकरी स्वतः ऊस तोडणी आणि भरणी करून देताना दिसत आहेत. त्यासाठी महिलांना मजुरीवर घेतलं जात असून महिलांनीच आता हातात कोयते घेतले आहेत. ऊस तोडणीसाठी एका महिलेला 300 ते 350 रुपये मजुरी द्यावी लागते. शेतकऱ्यांना ऊस तोडून ठेवायचा आणि ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर किंवा छकडी मालक तो घेऊन जात आहेत. हंगामाच्या सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांची पिळवणूक होत असल्यानं शेतकरी वर्गातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. एकतर शेती परवडत नाही, ऊस वेळेत जात नाही, शेतीला मजूर मिळत नाही, तरुण वर्ग शेतीकडे फिरकत नाही, अशा अनेक समस्या असताना आता ऊस तोडणीतून शेतकऱ्यांची लूट होताना दिसत आहे. दरम्यान वाहनधारक, ट्रॅक्टर किंवा छकडी मालक शेतकऱ्यांकडून जबरदस्तीनं किंवा नियमबाह्यरित्या तोडणी करून घेत असतील तर त्यांची नावं लेखी अर्जाद्वारे कारखान्याकडे द्यावीत. अशा तक्रारी आढळल्यास तोडणीचा संपूर्ण लाभ शेतकऱ्यांनाच देण्यात येईल असं कारखाना प्रशासनानं सांगितलंय. साखर कारखान्याकडून प्रति टन 795 रुपये तोडणी ओढणी दर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहन मालकाला मिळतात. मात्र तरीही ट्रॅक्टर धारक आणि छकडी धारकांकडून शेतकऱ्यांची पिळवणूक सुरू असल्याचं शेतकरी सांगत आहेत. पुढील किमान 2 महिने ऊसतोड सुरू राहणार आहे.